हॅलो गाईड, नमस्कार. Welcome back to my channel. मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तो आज आपण बघणार आहोत बोर्डाच्या परीक्षेतला प्रश्न क्रमांक चौथा, क्वेश्चन नंबर फोर. यामधला अ वाला टॉपिक बघणार आहोत. प्रश्न चौथा अ, प्रश्न चौथा आ, या दोन अ आणि आ ला टोटल सोळा मार्काचा ग्रामरचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, प्रश्न चौथा अ मधला एक, दोन आणि तिसरा तिसरा टॉपिक जो आहे वाक्यात उपयोग करा, हा चार मार्काचा टॉपिक आहे. तर तो आज मित्रांनो आपण बघणार आहोत. त्या ठिकाणी आपण काही पाच सहा शब्द दिलेले आहेत. तर बोर्डाच्या परीक्षेत तीन शब्द येतात, त्या तीन शब्दांचा अर्थ सांगायचा आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा. तर पहिला या ठिकाणी आपण बघूया की कीव येणे, दया येणे, जीवावर येणे, त्रास होणे, झिम्मड उडणे, गर्दी होणे, झोप उडणे, बेचैन होणे, डोळे लावून बसणे, वाट पाहणे, दडपण येणे, दबाव येणे. तर अशा प्रकारे बोर्डाच्या परीक्षेत तीन येतात. तीन पैकी कुठलेही दोन आपल्याला सोडवायचे असतात. तर या ठिकाणी आपण वाक्यात उपयोग पहिला कीव येणे, दया येणे, वाक्यात उपयोग गरिबांच्या मुलांकडे पाहून मला त्यांची कीव आली.
मित्रांनो, या ठिकाणी
तर अशा प्रकारे कीव आली हा शब्द जो आहे आपण अंडरलाईन करायचा आहे, कारण आपला पेपर, बोर्डाचा पेपर दुसऱ्या एक्झामिनरकडे जात असतो आणि त्या एक्झामिनरच्या लक्षात येण्यासाठी या शब्दाच्या खाली आपल्याला अंडरलाईन करावी लागेल. तर दुसरा शब्द दोन, जीवावर येणे, त्रास होणे. वाक्यात उपयोग, ऐन हिवाळ्यात सकाळी उठायचे माझ्या जीवावर येते. मतलब सकाळी सकाळी थंडीच्या दिवसामध्ये सकाळी लवकर उठायचे असेल तेव्हा माझ्या जीवावर येते.
तिसरे
झिम्मड उडणे, गर्दी होणे. वाक्यात उपयोग, गावामधील यात्रेमध्ये लोकांची झिम्मड उडाली. चौथा, झोप उडणे, बेचैन होणे. वाक्यात उपयोग, परीक्षा जवळ येताच मोहनची झोप उडाली. यानंतर बघूया पाचवा, डोळे लावून बसणे, सतत वाट पाहणे. वाक्यात उपयोग येणार, कामावरून घरी येणाऱ्या आईची सरिता डोळे लावून वाट पाहत. सहा, दडपण येणे, दबाव येणे.
होती.
वाक्यात उपयोग, परीक्षा जवळ येताच सुरेशच्या मनावर दडपण आले. तर मित्रांनो, आपण हा डोळे लावून बसणे, सतत वाट पाहणे किंवा दडपण येणे, दबाव येणे हा फक्त एक अर्थच जर लिहिला तर आपल्याला फक्त एक मार्क्स मिळणार आणि त्या शब्दाचा आपण वाक्यात उपयोग जर केला तर याचा एक मार्क्स मिळणार. म्हणजे एका शब्दाचा याचा एक आणि याचा एक, तर वाक्यात उपयोग करा एका शब्दाचा अर्थ आणि त्याचे वाक्य जर आपण लिहिले तर आपल्याला परीक्षेत दोन मार्क मिळणार आहेत. आणि असे दोन शब्द लिहायचे म्हणजे प्रश्न चौथा आ मधला पहिला, दुसरा, तिसरा हा वाक्यात उपयोग चार मार्काचा टॉपिक अ वाला आठ मार्काचा टॉपिक मित्रांनो या ठिकाणी आपण बघितलेला आहे.
प्रश्न चौथा आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा पुढच्या ग्रामरच्या टॉपिकमध्ये पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय.